हॅलो गाईज, आज तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. ही आहे आपली आत्या. आपण आज जाणार आहोत तिला सोडायला आपटी गावामध्ये. तर बघूया आपण पुढील प्रमाणे. तसंच तुम्ही पाहू शकता आपल्या गाडीमध्ये चार ते पाच जण आहेत. आम्ही आत्याला सोडायला चाललेलो आहेत त्यांच्या गावामध्ये. आणि हा इथं पुढे बसलेला आहे तो एडिटर. साईडला बघतो तो माझ्या जास्त बोलणारा, म्हणजे जास्तच बकबक करणारा बिनकामाची तो बसलेला आहे. त्याचं नाव आहे महेश. आणि माझ्या साईडला बसलेला आहे आपला बॉडी बिल्डर. तसंच तुम्ही पाहू शकता बाहेरचं वातावरण कशा पद्धतीचं आहे. पाणी आलं होतं खूप, पुढे गेल्यावर आपल्याला पाणी पडलेलं होतं, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तसंच तुम्हाला इथे पाहायला भेटतच असेल समोरचं वातावरण कशा पद्धतीने आहे, तुम्ही पाहिलंच असेल. ते रस्ता तुम्ही पाहू शकता, तो मेन हायवे आहे आणि हा हायवे अजून त्याचं काम चालू आहे, त्यामुळे सध्या तरी बंद आहे. पण गावाकडच्या व्यक्तींना तो वापरायला भेटतो. तुम्हाला उद्या समोरच दिसत असेल काही मुलं होती फोटो काढण्यासाठी. एकदम चांगलीच जागा आहे इथे. आम्ही जातो तिथे फोटो काढायला. आणि आता तुम्ही पाहू शकता पाण्याने कसा चिखल केलेला आहे, समोरच तुम्हाला दिसतच असेल. तर आपण तिथून गाडी टाकली डायरेक्ट खड्ड्यातून, चिखलातून, आणि पुढे निघालो आहोत आपण. तर गाडीमध्ये थोडी बडबड चालू आहे आपल्या बडबड मास्टरची. तर बघू शकता तुम्ही इथे कच्चा रस्ता आहे गावामध्ये जायला. तर असंच आपण पुढे जाणार आहोत. तसंच वातावरण देखील खराब होतं मध्ये, तिथे आपण व्हिडिओ बघलेली नाही आहे. पाण्याने तुम्ही पाहू शकता पाणी साचलेलं आहे रोडवर. आणि असंच आपण आता पुढे जाणार आहोत. पुढेच टनलच्या आतमध्ये तर खूपच बेकार झालेलं आहे. मोबाईल आता खालती पडला असता माझ्या हातातून. तर तुम्ही बघू शकता इथे किती पाणी साचलेलं आहे. ते पाण्याने खूपच जोरदार पाणी साचवलेलं आहे इथे. इथे आपण हळूहळू जाणार आहोत. तर गाडी फसली तर आपल्याला लोटायला लागेल, त्यामुळे नो रिस्क. तर आपण ते फायनली गावाच्या जवळ पोचलेलो आहोत. सगळ्यांचं भाताबिता कापून झालेलं वाटतं इथे. बघू शकता तुम्ही इथे साईडला माणसं उभे आहेत.
मस्त भाता झोपल्या.
भाता सगळी झोपवलेली आहेत पाण्याने, हवेमुळे सगळे भात पडलेले आहेत. बघू शकता तुम्ही साईडला माणसं काम करत आहेत.
कापल्या बाया बा त्यांचे.
रस्ता इथे चांगला आहे तसा गावाचा, फक्त थोडासा खराब आहे. तर आम्हीच भरपूर दिवसानंतर आलेलो होतो, त्यामुळे विचार करत होतो कोणती ठिकाण कुठे येते. तर इथून आपल्याला राईटला जायचं आहे.
मग
तर बघू शकता तुम्ही पुढे रस्ता खूपच चांगला झालेला आहे.
आई पहिले रस्ता नव्हता ना वाटतं?
आम्ही आधी आलो होतो तर रस्ता नव्हता झालेला इथे.
खराब असेल ना रस्ता एकदम.
तर इकडे दुसरा रस्ता गेला तो त्यांचा पोल्ट्रीचा रस्ता आहे. तिकडे खूप सारे मासे वगैरे आहेत, प्राणी आहेत, ते त्यांचे पाळलेले आहेत त्यांनी. त्यांचा व्यवसाय खूपच मोठा आहे. बघूया, इथं डांबरी रस्त्याने आपण जात आहोत. हा त्यांचा आई एकविरा देवस्थान आहे, गावचा मंदिर. हे काका चाललेले आहेत शेतावर. मंदिर खूपच छान आहे इथे. तर आपण निघालेलो आहे तिथून, त्या गावामधून. तर बघू शकता तुम्ही आता पुढे आपल्याला यांनी पण गाडीमध्ये गाणी लावलेले आहेत. तर आपण गाणी कॅन्सल करणार आहोत नंतर, कारण तर यूट्यूबवर व्हिडिओ टाकल्यानंतर कॉपीराईट बसू शकते आपल्या व्हिडिओला. तर आपण शांत पद्धतीने चाललेलो आहेत. त्याला सांगितले मी गाडी जसं हळूच घे, आपल्याला व्ह्यूज कॅप्चर करायचे होते आपल्या मोबाईलमध्ये, त्यामुळे आपण गाणी देखील बंद केले आणि आपण पुढे निघालो आहोत. पुढेच जाऊन आपल्याला थांबायचं आहे थोडं. बघूया आपण, याची पण बडबड चालू आहे गाडीमध्ये नुसतीच. तर यांनी कधी रुमाल वापरायचा माहिती नाही याला. हा टिश्यूने चेहरा पुसत आहे, बघू शकता तुम्ही. याच्या हातामध्ये कधी रुमालही दिसलेला नाहीये. याला टेन्शन आलंय माझा बायसेप फुगत का नाहीये, रोज जिम करून पण. यांनी लावलेले आहेत गाणी. तर तुम्ही पाहू शकता इथे रेतीचा गोडाऊन आहे इथे. तर भरपूर प्रमाणात साठवणूक होत असते रेतीमध्ये. इथे पुढे आपल्याला थांबायचं आहे, त्याला काहीतरी घ्यायचं आहे वाटतंय. तर तो गेलेला आहे, आम्ही थांबलो इथे. हा गेलेला आहे पुढे <clears throat> काहीतरी आणायला, त्याला काहीतरी खायचं होतं. बोलतो मला भूक लागली त्यामुळे मी चाललो, बोलतो तुम्ही थांबा इथे. तर हा आतमध्ये गेलेला आहे आणि हा रिटर्न केव्हा येतो ते आपण बघूया. मला तरी वाटतं खूपच वेळ लावेल. काय घेतो आतमध्ये काय माहिती, अजून या बाहेर नाही आला. त्यांनी इकडे लावलेले आहेत गाणी. आलेलं आहे फायनली बाहेर, असं तसं आलेलं आहे, काय माहिती भेटलंय का नाही भेटलंय. तर बघूया आपण यांनी काय घेऊन आलेलं आहे नक्की. बघायला भेटेलच आपल्याला, लांबूनच हात जोडतो, नाही भेटला वाटतंय. बघू शकता आपण एवढे जण होतो गाडीमध्ये. तर व्ह्यूज काही वाढत नाही आपल्या व्हिडिओचे, तुम्ही सपोर्ट करत नाही वाटतंय आपल्याला. आम्ही एकदम असं मनापासून व्हिडिओ बनवतो. आणि कॅडबरी घेऊन आलेला आहे वाटतंय हा, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दिसतच असेल. आणि कागद बाहेर टाकलेला होता.
इथे आपल्याला भेटतो तो टोल नाका, अजून चालू नाही आहे वाटतंय. काका आहे तिथे, काकांना विचारू टोल आहे का नाही.
थांबव गाडी.
बाबा टोल. बाबांचा लक्ष नव्हता. तर आपण जाऊया पुढे घरी जायला आता. तर रस्त्यामध्येच आलो, थोडा वेळ होता आपल्याकडे, याला टेन्शन आलंय वाटतंय बायसेपचा. तर आपण थांबलेलो इथे त्या फोटो काढण्यासाठी. फोटोशूट चालू झालेले आहेत आपले. पुढे गेलो म्हणजे आपलं फोटो काढून नाही आलो असं झालंच नाही. त्यामुळे आता बघूया किती फोटो काढतात हे. तर मलाही जायला लागेल फोटो काढायला. तसं तुम्ही पाहू शकता रस्ता किती छान पद्धतीने झालेला आहे इथे. ऑफरोडिंग वगैरे काही नाही आहे इथे. गाडी एकदम स्मूथ लेवलनी चालते इथे. तसं काही तुम्हाला पाहायला भेटत असेल. त्याचा फोटोशूट झाला, तो मागे गेला पोज आठवायला. आणि याला काही फोटो काढता येत नाही आहे, तरी त्याच्या हातात मोबाईल दिला होता. मग फोटोशूट झाले नाही तर एडिटिंग पण चालू झाली आपली. आणि एडिटिंग पण नेक्स्ट लेवल हाय लेवलची होते आपली. तर बघू शकता आपण आता गावाच्या आतमध्ये आलेलो आहेत आपण. तर आपण ते गाडी लावू आतमध्ये, आपल्या गाडी जायत नाही घराजवळ, तर आपण इथेच लावणार आहोत गाडी. तर भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. वॉच केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचं. आणि आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनेलला. तुम्हाला एक नवीनच व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटेलच. तर तुम्ही लाईक करून ठेवा, बेल आयकॉन टच करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला भेटेल.
बाबा.